ढाबा स्टाईल एकदम झणझणीत अशी आज आपण shenga bhaji कशी करायची ते बघणार आहोत. जेव्हा भाजीला काहीच नसतं ना त्यावेळेस ही भाजी जी आहे ती एकदम अप्रतिम होते आणि झणझणीत अशी ही रेसिपी आहे. ग्रेव्ही व्हावी आणि दाटसरपणा यावा याच्यासाठी काही टिप्स पण सांगितले, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर एक कप पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी इथं एक कप शेंगा घेतलेले आहेत, म्हणजे एकशे वीस ग्रॅम शेंगा आहेत. त्यातले एक पंधरा ते वीस शेंगा टाकलेले आहेत, बाकीचे शेंगा आपण साईडला ठेवूया. आणि हे शेंगा जे आहेत ते मीडियम गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं आपण हे शेंगा उकडून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे वरचे जे साल आहेत ते निघायला पाहिजे. तर अशा प्रकारे याचे साल निघालेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी आपले शेंगा थंड झालेले आहेत, वरचे जे साल असतात ते काढून घ्यायचे, जेणेकरून याची आपण ग्रेव्ही करता येईल. आणि ग्रेव्ही जी आहे ते पांढरी ज्या प्रकारे काजूची ग्रेव्ही असते त्या प्रकारे हे होती. याच्याऐवजी तुम्हाला हवा असेल तर काजूचा पण वापर करू शकता. शेंगाचा वरचा पाला काढून झालेला आहे, मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. यामध्ये एक चार ते पाच चमचे मी पाण्याचा वापर करते आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर आपली पेस्ट करून झालेली आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये टाकूया एक चमचा तेल. यामध्येच आपण राहिलेले जे शेंगा आहेत ते टाकायचे आणि हे शेंगा जास्त पण आपल्याला तळायचं नाही, एखादा मिनिटभर हे तळून घेऊया, म्हणजे थोडेसे हलके आपण हे तळून घ्यायचे. तर इथं एक ते दोन मिनटं झालेले आहेत, शेंगा थोडेसे असे तळले गेलेले आहेत, तर हे काढून घेऊया. जास्त जर तळले गेले तर खाताना ते कडक लागतात. तर शेंगा तळून झालेले आहेत. तर याच्यामध्येच मी इथं अर्धा चमचा जिरे टाकते. जिरे चांगले तळले गेले की दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, एकदम होता होईल तेवढं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरला पेस्टसुद्धा करून घेऊ शकता. कांद्याचा कलर जास्त पण आपल्याला डार्क करायचा नाही, थोडासा हलकासा कलर चेंज झाला की याच्यामध्येच मी इथं दोन मोठ्या चमच्याने परत तेल घेते, कारण ऑलरेडी आपण कांदा जेव्हा तळतो ना तर त्यातलं तेल कमी होतं. तळलं गेल्यानंतरच मी इथं दोन चमचे तेल घेतले. तुम्हाला हवं असेल तर आधी पण टाकू शकता. दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत प्युरी करून, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हवा असेल तर कांदा तळल्यानंतरनं टाकला तरी चालेल किंवा नंतरनं टाकला तरी चालेल. तर हे टाकून मिक्स करून घेऊया. एखादा मिनिटभर हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्यामधला जो आंबटपणा असतो टोमॅटोमधला तो कमी होईल. तर दोन्ही पण परतून झालं आहे. चवीपुरतं काळं तिखट टाकायचं आहे. त्याच्यानंतरनं एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ टाकत आहे.
याच्यामध्येच अर्धा चमचा म्हणजे थोडीशी कमीमध्ये मी हळद घेतली, एक चमचा पनीर मसाला घेतलेला आहे. पनीर मसाल्याने टेस्ट अजून जरा छान येते. तर हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला व्हिडिओ समोर येईल, नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आपण बारीक केलेले शेंगा टाकूया, जे पेस्ट करून घेतली ते टाकूया. तर पेस्ट टाकून झालेली आहे. याच्यामध्येच मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे एक कप. जेवढं पाणी वापरते त्याची क्वांटिटी लास्टला एंडला तुम्हाला सांगेल की आत्तापर्यंत किती पाण्याचा वापर आपण केलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. अगदी दाटसर अशी ग्रेव्ही होती. जर तुम्ही ही पेस्ट करून ठेवलात ना त्याच्याने ग्रेव्हीला अजून जरा टेस्ट छान येते. तर प्लेट झाकूया. पाच ते सहा मिनटं एकदम लो फ्लेमवरती मी इथं ही ग्रेव्ही शिजवून घेतली, जेणेकरून त्याला कलर छान येतो आणि एकत्रित अशी आपली ग्रेव्ही तयार होते. एकदम लो फ्लेमवरतीच आपण गॅस ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तळून घेतलेले शेंगा टाकायच्यात. कस्तुरी मेथी घेते एक चमचा, हवा असेल तर टाकू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण याच्याने टेस्ट चांगली येते त्याच्यामुळे याचा पण वापर केलेला आहे. तर याच्यामध्येच अजून एक कप मी गरम पाण्याचा वापर करते. इथं आपल्याला तर्रीदार व्हावी आणि ग्रेव्हीला छान असं कलर यावा याच्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर गरम पाणी टाकल्यावर मिक्स करूया. परत एकदा प्लेट ठेवून एक पाच मिनटं आपण लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथं पाच मिनटं झालेले आहेत, गॅस बंद करूया. तर बघू शकता ढाबा स्टाईल एकदम झणझणीत अशी आणि तर्रीदार ग्रेव्हीमध्ये आपली ही शेंगा भाजी तयार आहे. या ठिकाणी आपण टोटल साडेतीन कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि तीन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी ढाबा स्टाईल आपली शेंगा भाजी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.